हाय का तुमच्या ताकद? माझ्या मुलाला मारलं तुम्ही.
ए Strongsanjog, कशा आहात तुम्ही मित्रांनो? आजची सकाळ जी आहे ती हे बघा, सफरचंद आणि रताळ्याबरोबर होते. रताळा म्हणजे स्वीट पोटॅटो. वेदांत, तू काय करतो रे बेटा?
खाऊ हे खातो ऍपल.
ऍपल खातो आणि टेंट हाऊस बनवतो. आई, तुझा काय
काय नाही,
तुझा काय विशेष आहे सांग लवकर.
काय नाही बाबा.
आज गटारी आहे,
हो, आज गटारी, आज गटारी करायची.
आज गटारी आहे आणि आई काय ऐकाय नाही मागत आहे. तर आईने काय काय जेवण्यासाठी सामान आणलेलं आहे हे मी तुम्हाला जिमवरून आल्याच्या नंतर दाखवतो. आता मी हे जरा खातो आणि जिमला जातो. मित्रांनो, माझा खाऊन झालेला आहे आणि मी खाता खाता ह्या दोघा आजी नातवानी किंवा माय लेकांनी पूर्ण कायदेशीर हा टेंट हाऊस बनवलेला आहे, बघून घ्या. सकाळी सकाळी वेदांतने या लोकांना कामाला लावलेलं आहे. हे वेदांत, झाला का रे तुझा टेंट हाऊस?
अजून हे कपडा.
अजून कपडा हे करायचं लावायचं आहे. हे बघा, अखेरमध्ये म्हणजे माझं हे खाऊन झालं इथे आणि ह्या लोकांचा टेंट हाऊस पण बनवून झाला. चला, मी पण रेडी होतो. प्रत्येक माझी बॅग रेडी आहे का?
हा हा.
राहावा बोला नाही बॅग घेऊन जायला, कारण की आता एवढा टेंट हाऊस होस्तवर थांबलोय. तो बोललो याने पुन्हा कपडा बिपडा लावास्तवर पण थांबलोय. आहे बघा. <laughs> हा,
हो, टेक घ्या आतून आणि तिकडून तोंड असं असं करा.
हे बघा, हा टेंट हाऊस आहे. कसा वाटला तुम्हाला टेंट हाऊस? बच्चे क्या कर रहा है रे तू? काय करतो बेटा तू? अरे वा वा वा, ओहो, वेदांत टेंट हाऊस मध्ये आणि दोघं कसे. हे चल, मी जातो जिमला आता, उशीर होतोय मला. आज तुमचा भाऊ जिमला बाईक घेऊन जाणार आहे, कारण की आज पाऊस नाही. बघून घ्या, पावसाचं वातावरण नाही आहे आज, म्हणून तुमचा भाऊ आपली गाडी घेऊन चाललाय आणि आपली गाडी तिथे उभी आहे. Finally workout done. आता घरी गेल्यावर प्रतिभा आणि आई, आज आई घरीच आहे, मला खायला काय देते ते बघूया. प्रतिभा काय खायला देते की नाही?
हा देते, वेदन घेऊन आलाय बघा.
ओ my cats, Vedant काय आणलं बेटा तू?
हा चिकन.
हा, व्हेरी गुड बेटा, चिकन आहे. ओके, तू खातो का? पप्पा खाऊ दे.
मस्त खाऊ.
ओके चला. तर वेदांतल्या वेदांत हे हे ठेव. तर वेदांतने आज चिकन आणलेलं आहे बघा. तर चला, जिमवरून आल्यावर एक खायला लागतं. मित्रांनो, मित्राचा कॉल आला, बोला भाई लवकर ये, मी इथे आलोय ऑफिस जवळ आणि त्याचाच इथे पत्ता नाही. दहा मिनटं झाले इथे वेट करतोय मी त्याचा.
समोरच आहे तो, म्हणजे समोर त्याचा ऑफिस आहे. आता दहा मिनिटापासून त्याचा वेट करतोय इथे मी. त्याला हॉर्न पण मारला, त्याला कॉल पण केला, दोन मिनिटात आलो बोलला आणि अजून आला नाही तो. तर बघू आता कधी येतोय. मित्रांनो, दहा मिनिटापासून इथे उभा आहे. थोडी गाडी पुढे घेतली. हा भाई आला, इकडे चष्मा ठेवला होता माझा, तो घातलाय आणि पटेलीमध्ये शायनिंग मध्ये बोलतोय चल भाई.
Sorry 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 sorry, काम होतं सकाळ जण माहिती ना तुला, थोडा प्रेशर असते.
अरे भाई, पण तू बोलवलं होतं भाई मला.
आता फ्री आहे. सॉरी म्हणलं काय पडतो, सॉरी भी तो बोलता हो ना.
अरे यार, एवढे हे लोक काय करतात भाई, लेट येतात आणि नंतर मग काच तोडता हो लेकिन सॉरी भी तो बोलतो, तिथे बोलून मग ढूस होऊन जातो.
Sorry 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 भी तो बोलता हो.
मग एवढा राग असतो ना भाई, तो निघून जातो आपला. काय बोलतो भाई, अरे एवढा राग होता ना मला तुझ्यामध्ये.
नाही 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 नाही, सॉरी सॉरी. दहा पंधरा मिनिटं लागले, दहा पंधरा मिनिटं लागले. काम होतं रे थोडं काम होतं.
ठीक आहे चालेल, कारण शॉर्ट काय माहिती भाई, काम असेल तर मला सांग भाई, काम आहे दहा पंधरा मिनिटांनी ये.
काम ठीक आहे, बरोबर.
तू मला काय बोलला भाई, लवकर ये, काम आहे अर्जंट. भाई बघ काय चुकीचं बोललो मी.
हं, बरोबर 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 बरोबर.
चला मित्र, इथे टाइमपास न करता आता भाऊ सॉरी बिरी बोलतोय तर सॉरी ह्याचा ऐकायचं नाही, मित्रामध्ये सगळ्या गोष्टी चालतात, पण काच तोडता हो लेकिन सॉरी बी तो बोलतो, एकदा बोलून दाखव भाई.
सॉरी सॉरी. नाही बोलायचं आहे.
<laughs> नाही भाई,
काच तोडता लेकिन सॉरी भी तो बोलता हूँ.
आता तू कॅमेरा बंद कर, माझी घेऊ नको भाई.
यायला क्रिश कपूर ये बाहेर ये ना.
अरे भाई, क्रिश कपूर सारखा आपल्याकडे लॉकेट आहे फक्त बस.
नाही ना, क्रिश कपूर सारखा स्लीवलेस हे पण आहे ना बस काय, ये ना बाहेर. ओ भाय वा, क्रिश कपूर.
सुजल आरामात खा जरा. मी तर खाल्लं होतं घरी, पण या भाऊसाठी एक फक्त नावाला खातोय, बाकी सगळं हाच खाणार आहे.
व्हिडिओ खतरनाक होता म्हणजे समजायला किती.
भाई आरामात खा, घाई करू नको. काय बोललो काय? हा मी बोललो कोण, मला वाटलं तुम्ही काय पॅसेंजरला आवाज देता असं वाटलं मला.
आजी आजी
हा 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 हो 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 आपले फॅन्स आहेत, Family मेंबर, खूप छान
बरं आहे ना?
आता तू कसा त्या बाजूने कसा जाशील?
वाटतं. जायला लागेल भाई, फॅन्स आहे आपले भाई, थांबायला लागेल कसं पण करून मला.
अरे त्या बाजूने कसा जाशील? तुला थांबला लागेल.
चालेल भाई चालेल.
पाऊस भिजतायत.
तू बाहेर आले, तुला जायला.
भाई थांब थांब, मला बाहेर जायला लागेल, मला बाहेर जायला लागेल. खड्डा आहे.
बस.
एक मिनिट थांब जरा, भेटून येतो. ये त्यांना सुजल आतमध्ये बोलव. हा आले आले. नाही ना आतमध्ये बसा, या सुजल दरवाजा खोलतो.
हा
बसा बसा, पाऊस येते बसा.
फोटो काढूया फोटो. आमनी जोडे फोटो काढूया फोटो आमनी जोडे. बरं आहे ना तुझे?
हा हा मस्त मस्त, सर्वे मस्त.
आई बरी आहे का?
तुम्ही कसे?
त्यो बघते आईचा वहिनीचा.
धन्यवाद धन्यवाद.
क्रिश कपूर.
आई पण मला भेटलेले विरार मध्ये.
हो का?
हा.
चला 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 thank you.
हा, चला बाय.
चला, काळजी घ्या. हो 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 नक्की नक्की नक्की.
या कधी मला सोपाला. हा का?
चला, काळजी घ्या. हा.
चल बाय.
Bye bye bye.
भाई, ही आपले Family मेंबर, हे आपले फॅन फॉलोविंग असे, समजला का भाई?
घरा घरात घुसलो का?
घराघरामध्ये भाई, काय माहितीये, Family असल्यामुळे ना एक Family Family ला समजू शकते. आता त्या ताईंना काय गरज आहे तिथून इथे यायची, रिक्षा थांबवायची एवढ्या पावसामधून, पावसात भिजत यायची, समजलं का भाई?
पावसात भिजायचे.
आपला आपला बिहेवियर पण तसा असतो भाई, मग समोरच्यांना पण असं वाटतं की भाई थांबलं पाहिजे काय.
बरोबर बरोबर.
समोरचे पण बिहेवियर आणि आपल्याला काय थोडा भिजलं तर काय प्रॉब्लेम नाही काय, तसं पण आपण भिजतोच.
सही आहे.
खूप छान वाटलं मित्रांनो, आपले Family मेंबर जेव्हा आपल्याला भेटतात, वेळात वेळ काढून थांबतात आपल्यासाठी, तर असं वाटतं खरंच आपण कुठेतरी जिंकलेलो आहोत. तर चला, आज आपण चाललो आहोत एक व्हिडिओ बनवायला, कडक एकदम चांगला कन्सेप्ट आहे. ह्यांचा ऑमलेट पाव तर खाऊन झालाय, आपली कॉफी पण पिऊन झाले. आता वेदांतला घेऊन स्कूलला जायचंय.
चल या.
वेदांत फुल एकदम रेनकोट वगैरे घालून आले. आज खूप पाऊस आहे, खूप म्हणजे येऊन जाऊन आहे पाऊस. ए बेटा, जायचं स्कूलला? ओके चला, वेदांतला स्कूलला सोडायला जातो.
बॅग विसरले.
बॅग विसरली प्रतिभा तू द्यायची? अरे यार प्रतिभा, तू पण हार्ड आहेस. चल बाय. आज फुल पाऊस आहे कडक एकदम. चला, पाऊस येतो ना बेटा, चला स्कूलला जातो ना तू? Good boy. वेदांतचं स्कूल आलेलं आहे फायनली. बघा, हे वेदांतचं स्कूल आहे इथे. सुजल बघा कसा घेऊन चाललाय वेदांतला, पाऊस येतोय ना त्यामुळे. मित्रांनो, घरी आलोय, वाजलेले आहेत दुपारचे सव्वा एक, एक वीस वाजलेले आहे. आणि ह्या लोकांनी मला आता जेवण देणार आहे जेवायला, कारण की आज गटारी आहे. तुमचा भाऊ कायदेशीर आता जेवणार आहे. काय दिलं प्रतिभा, काय? ओ my गॅट.
बघा आता तुमची फेवरेट डिश.
आई काय सांग लवकर, चल फटाफट. हे काय?
मुंडी.
हा.
भेजा.
भेजा, ओके. किसको भेजा?
मुंडी का?
हा.
मुंडी का?
हा म्हणजे हा ओके.
तेरा. काकडी, लिंबू, गा- अं, हे कांदा, बीट, बाजरीची भाकर,
काकडी, लिंबू, गा कांदा, बीट.
राईस.
राईस.
हो, तर कोणी बनवलं हे सगळं?
प्रतिभाने.
काय प्रतिभा, खरं सांग कोणी बनवलंय प्रतिभा?
तुम्हाला खरं वाटत, जरी मी बनवलं तरी तुम्हाला खरं नाही वाटणार, हे लक्षात ठेवा.
तर मित्रांनो चला आपण जेवून घेऊ. तुम्ही लोक पण जेवताय का नाही?
हा, बसले ना आम्ही पण जेवायला. पहिला तुला दिला, बस आरू चल.
अरे लेना, ऐसा क्या कर, किधर जा रही है?
पुढे जिंकाडे, पुढे जिंकाडे, पुढे आला. हे सोड नको, हे सोड. हसू नको.
बसा या.
ए, ए, ए. सोड ना.
आ, भेंडी. वा, भाई सल्यूट आहे तुला, सल्यूट आहे तुला, सल्यूट. अरे बाबा आहे.
आज कंटेंट बनवायचा आहे, त्यासाठी आमच्या गाडीमध्ये आज जागा नाहीये.
हो भाई, गाडीमध्ये जागा आहे, गाडीमध्ये खूपच जागा आहे.
सुजलला मागे बसावा लागला. हा म्हणजे मागे बसावा लागला शेवटी सुजलला.
नो प्रॉब्लेम, पुशअप मारतोय.
अजून एक कॅरेक्टर येतोय आमचा. आला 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 पाटील आला, पाटील आला.
हो साहेब, माझ्या मुलाला का पकडला तुम्ही? हाय का तुमच्या ताकद? माझ्या मुलाला मारलं तुम्ही.
मित्रांनो, बाहेर गेलो होतो व्हिडिओ शूट करायला, आम्हाला दीड तास लागला व्हिडिओ शूट करायला बाहेर. आणि आता गटारी निमित्त संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण मी तुम्हाला दाखवणार आहे. आई जेवायला आण.
हम्म, घे चल.
ओके आईनी फुल एकदम कायदेशीर काय काय सांग, चल फटाफट. अरे ओके.
कोलबीचा कालवण, पाप हलवा फ्राय केलाय, कांदा आहे, लिंबू आहे, बाजरीची भाकर आहे, तांदळाची भाकर आहे.
ओ हो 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 प्रत- ऐ, प्रतिभा तू काय करतो प्रतिभा तिथे?
अगं द्यायचं ना पाणी
अगं काय प्रतिभा तू पण, तुला सगळं सांगायला लागतं
पाणी पाणी आणून ठेवलं.
हम्म.
प्रतिभा, खरंच.
जेव चल सुजल तू बस.
तुमच्या घरामध्ये गटारे निमित्त काय जेवायला बनवलंय मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. चला तर हा आता लास्ट आहे आपलं नॉनव्हेज खाणं, आता ह्याच्या पुढे नॉनव्हेज खायचं नाहीये मला. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.